गणेश आप्पा भुतारे,
आकाश रानवडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये, सुहास गोडगे गोंदिया निळ्या पट्टीमध्ये. महाराष्ट्र केसरी माती विभाग कुस्तीचा प्रारंभ होतोय अगदी पाचच मिनिटात. माथ्यागड क्रमांक दोन वरती.
उद्योजक प्रीतपाल सिंग दुप्पड यांचंही सहर्ष असं स्वागत.
गणेश आप्पा भुतारे, आप्पा भुतारे, गणेश शेठ भुतारे.
मॅट क्रमांक एक वर चालू कुस्तीनंतर चौऱ्याहत्तर किलो वजन गटाची रिपॅचेस कुस्त्या होणार आहेत. ब्याण्णव किलो वजन गटाच्या रिपॅचेस कुस्त्या होणार आहेत.
एक नंबर मॅटला त्या रिपॅचेस होतील. आता दोन नंबरला सत्तर किलो पुढची फेरी दिनेश इंगळे वाशिम रेड कास्ट्यूम विरुद्ध प्रथमेश मुळीक सोलापूर ब्ल्यू कास्ट्यूम. मॅट क्रमांक दोन जवळ या पैलवान.
दत्तात्रय मेटे धाराशिव लाल कास्टूम, शुभम मस्के संभाजीनगर निळा कास्टूममध्ये, तुषार जंजे सोलापूर लाल कास्टूम, भूषण पाटील नाशिक निळा कास्टूममध्ये तयार.
संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश पाटील धुळे विजयी.
ब्याण्णव किलो वजन गटाचे ऋषिकेश लांडे अहिल्यानगर लाल कास्टूम, बाळकृष्ण शेळके सोलापूर जिल्हा निळा कास्टूममध्ये तयार.
रोहन पवार लाल पट्टीमध्ये या. रोहन पवार सोलापूर लाल पट्टी, करण पवार यवतमाळ निळपट्टी. चला दोन्ही पैलवान लवकर. कुस्ती संपली की वर यायचं. करण पवार यवतमाळ
चौऱ्याहत्तर किलो वजन गटाच्या दोन रिपॅचेस कुस्त्या मॅट क्रमांक एक वरती होणार आहे.
पहिला पुकार. रोहन पवार हातवर करा. करण पवार यवतमाळ आहेत का पैलवान? यवतमाळ team manager.
Datta Mete Dharashiv लाल कास्टूम, शैलेश मस्के संभाजीनगर निळा कास्टूम मध्ये,
सत्त्याण्णव किलो माती विभाग, सत्त्याण्णव किलो माती विभाग.
तुषार जंजे सोलापूर लाल कास्टूम, भूषण पाटील नाशिक निळा कास्टूम मध्ये तयार आहे.
करण पवार यवतमाळ दुसरा पुकार.
आणि ब्याण्णव किलोची रिपॅचेस ऋषिकेश लांडे अहिल्यानगर लाल कास्टूम, बाळकृष्ण शेळके सोलापूर जिल्हा निळा कास्टूम मध्ये तयार आहे.
शशिकांत बांगर कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार आहे. रोहन परदेशी नाशिक निळीपट्टी तयार आहे. करण पवार यवतमाळ तिसरा आणि अंतिम पुकार.
विनायक विजय मुंबई शहर सत्तर किलो.
सर करण पवार
दिनेश इंगळे वाशिम
रोहन पवार सोलापूर निळी.
रेड कास्ट्यूम दिनेश इंगळे वाशिम जिल्हा.
स्वयंसेवक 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 इकडे लक्ष द्या.
प्रथमेश मुळीक प्रथमेश हा
समोरली कुस्ती संपल्यानंतर माथ्याकडे क्रमांक दोन वरील ते झोन आहे तो सगळा
शशिकांत बांगर
दिनेश इंगळे वाशिम पहिला पुकार.
मोकळा करायचा आहे, साफ करायचा आहे.
शशिकांत बांगर कोल्हापूर लाल पट्टीमध्ये या. रोहन परदेशी नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये या. पहिला पुकार दोघांनाही. सर्व सत्त्याण्णव किलोचे पैलवान आपल्याला पुकार दिलेले आहे.
हॅलो, समोरली कुस्ती संपल्यानंतर जे झोन आहे तो साफ करून घ्यायचा आहे माथ्याकडे क्रमांक दोन वरील.
शशिकांत बांगर लाल पट्टीमध्ये या. रोहन परदेशी निळी पट्टी. दीपक कराड लाल पट्टीमध्ये तयार आहे. प्रवीण बचे निळी पट्टी.
वाशिम संघ व्यवस्थापक सत्तर किलो गादी विभाग दिनेश इंगळे पहिला पुकार दिलेला आहे.
येश वासवड Pune जिल्हा लाल पट्टी.
Hello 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 check hello
सुदर्शन Patil निळी पट्टी. Ruhan Khan Sambhajinagar Chhatrapati Sambhajinagar लाल पट्टी. भैरवनाथ परभणी निळी पट्टी तयार.
दिनेश इंगळे वाशिम दुसरा पुकार.
शशिकांत बांगर हातवर करा.
आखाडा आखाडा क्रमांक मॅट क्रमांक एक वरती ज्युरी अधिकारी यांना विनंती आहे, चॅलेंज आलेलं आहे.
रोहन परदेशी. चालू कुस्तीनंतर दीपक कराड लातूर लाल पट्टी, प्रवीण बचे निळी पट्टी तयार.
प्राध्यापक दिनेशजी गुणसर.
वाशिम संघ व्यवस्थापक दिनेश इंगळे आपल्या पैलवानाला दोन पुकार झालेले आहेत.
hello hello check hello.
आणि दिनेश इंगळे वाशिम तिसरा अंतिम पुकार गैरहजर. प्रथमेश मुळीक सोलापूर विजय करा.
चालू कुस्तीनंतर दीपक कराड लाल पट्टीमध्ये तयार आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
प्रवीण बचे जळगाव निळी पट्टी.
कुलदीप पाटील कोल्हापूर निळेपट्टी विजयी झालेला आहे.
नबील शहा नबील शहा धुळे रेड कास्ट्यूम, Jeevan Narote Buldhana blue costume.
Yesh Waswad Pune जिल्हा लाल पट्टी तयार आहे. सुदर्शन पाटील कोल्हापूर जिल्हा निळी पट्टी. रुहान खान छत्रपती संभाजीनगर लाल पट्टी. भैरवनाथ जोगी परभणी निळी पट्टी. शाहरुख खान सोलापूर लाल पट्टी. शेषराव कचगुड निळी पट्टी.
महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती
Nabeel Shah Dhule red costume पहिला पुकार. जीवन नरोटे बुलढाणा ब्ल्यू कास्ट्यूम पहिला पुकार.
देवेश पवार ठाणे लाल पट्टीमध्ये तयार आहे.
खड्या स्थितीतून डायरेक्ट धोकादायक स्थितीत ब्ल्यू चार रेड वन पॉइंट.
विक्रम शेट्टी निळी पट्टी.
चला challenge one, blue four red one.
Jeevan Narote Buldhana पहिला पुकार.
Maharashtra Kesari माती विभागाला प्रारंभ होतोय.
बोलवा पैलवान.
महेंद्र गायकवाड सोलापूर लाल पट्टी विरुद्ध संदीप मोठे सांगली निळ्या पट्टीमध्ये या. महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती.
हो, जीवन नरोटे बुलढाणा दुसरा पुकार.
कुस्ती लावण्यासाठी
बुलढाणा संघ व्यवस्थापक सत्तर किलो गादी विभाग.
कुस्ती लावण्यासाठी मान्यवर आहेत पैलवान मिलिंद जपे, पैलवान सुनील कदम, पैलवान महेश लोंढे, पैलवान देवीदास शेंडे,
साताप्पा हिरगोडे कोल्हापूर रेड काशूम, जितेंद्र धनगर जळगाव ब्ल्यू काशूम.
पैलवान सचिन भाऊ जगताप.
पटकन मॅटवर यायचंय.
संभाजी निकाळजे माती आखाड्यावर संपर्क करा.
जीवन नरोटे बुलढाणा तिसरा अंतिम पुकार. गैरहजर नबील शहा विजय घोषित करा जरा मान्यवर.
उपमहाराष्ट्र केसरी पैलवान विजय गुटाळ, पैलवान महारा पुणे केसरी पैलवान समीर कोळेकर, भारत केसरी पैलवान योगेश बोंबाळे, तर महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सुनील शेवतकर.
साताप सातापा हिरगुडे रेड काशूम पटकन मैदानात या.
ज्या क्षणाची उत्सुकता होती तो क्षण.
जितेंद्र धनगर जळगाव ब्ल्यू काशूम.
महेंद्र गायकवाड सोलापूर लाल पट्टीमध्ये या.
जितेंद्र धनगर जळगाव,
संदीप मोठे सांगली निळ्या पट्टीमध्ये या.
महाराष्ट्र केसरीचे पैलवान वारंवार आपल्याला पुकारलं जात आहे, चला ताबडतोब.
जितेंद्र धनगर जळगाव ब्ल्यू काशूम.
मी गणेश आप्पा भोतारे यांना विनंती करतो की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी मॅट आखाडा नंबर दोन वरती यायचंय. गणेश आप्पा भोतारे हा सर्व सेटअप.
महाराष्ट्र केसरी माती विभागामध्ये प्रथम लढतीसाठी पंच म्हणून संभाजी निकाळजे, साईट पंच म्हणून नितीन शिंदे सर, आखाडा प्रमुख बाबा शिरगावकर.
दत्ता मेटे धाराशिव लाल कास्टूममध्ये मॅट क्रमांक एक वरती या. शुभम मस्के संभाजीनगर निळ्या कास्टूममध्ये मॅट क्रमांक एक वरती या.
नितीन शिंदे सर माती आखाडा क्रमांक दोन वरती यायचं आपण साईट पंच म्हणून आपली नेमणूक झालेली आहे. संभाजी निकाळजे सर सरपंच म्हणून आपण यायचा, आखाडा प्रमुख बाबा शिरगावकर.
सुजित मदने मुंबई उपनगर रेड काशूम मध्ये मॅट जवळ या. आकाश काळे यवतमाळ ब्ल्यू काशूम सत्तर किलो.
महेंद्र गायकवाड सोलापूर लाल पट्टीमध्ये, संदीप मोठे सांगली निळ्या पट्टीमध्ये चला. नितीन शिंदे सर आपण साईट पंच म्हणायचं आहे माती आखाडा क्रमांक दोन वरती.
सुजित मदने रेड काशूम मॅट क्रमांक दोन जवळ ताबडतोब या. आकाश काळे यवतमाळ ब्ल्यू काशूम पुढील कुस्ती आपले. त्यानंतर आकाश भोगणे Hingoli red costume, Deepak Pawar Ahilyanagar blue costume तयार राहा.
चालू कुस्तीनंतर वेताळ शेळके सोलापूर लाल पट्टीमध्ये विरुद्ध विशाल बनकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचा आहे. महाराष्ट्र केसरी माती विभाग चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लगेच लागणार आहे.
माती आखाडा क्रमांक दोन वर महाराष्ट्र केसरीची जी कुस्ती होणार आहे त्यासाठी कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो आमदार माऊली आबा कटके.
शिरूर हवेली अभि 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 एक मिनिट.
त्याचप्रमाणे
शिरूर हवेली मतदारसंघातील विद्यमान आमदार आमचे परममित्र माऊली उर्फ ज्ञानेश्वर कटके यांना मी विनंती करतो की आपण माती क्रमांक दोन या आखाड्यावरती कुस्ती लावण्यासाठी यायचंय.
चालू कुस्तीनंतर दीपक कराड लातूर लाल पट्टी, प्रवीण
नाही त्यांना चालता.
त्यांच्यासोबत अनिल शेठ पोखरणा, सोनी मंडलेचे साहेब आणि रवींद्र गुजराती यांनी सुद्धा माती आखाडा क्रमांक दोन वर कुस्ती लावण्यासाठी जायचंय.
बचे निळी पट्टी तयार.
शिरूरचे आमदार पैलवान माऊली आबा कटके, पैलवान प्रवीणदादा घुले, महाराष्ट्र केसरी पैलवान रावसाहेब मगर, पैलवान देवा देवाभाऊ शेळके व जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप,
अमितजी साकोरे, विजय दरेकर, महादेव शेठ गवारे यांचं सहर्ष असं स्वागत.
नामदेव रचने पैलवान, कामगार केसरी पंडित मामा या मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
माऊलीजी जाधव यांचंही मनापासून स्वागत.
महाराष्ट्र केसरी माती विभाग मात्याकडे क्रमांक दोन वरती पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सलामी झडते. महेंद्र गायकवाड सोलापूर लाल पट्टी विरुद्ध संदीप मोठे सांगली निळी पट्टी.
जीतू गायकवाड, अतुल काजळे
या कुस्तीला पंच म्हणून
आणि
यांचंही
संभाजी
संपलेल्या
मनापासून सहर्ष
निकाळजे,
कुस्तीमध्ये
स्वागत.
साईट पंच म्हणून चंद्रकांत मोहोळ, आखाडा प्रमुख बाबा शेरगावकर.
निळा कास्टूम धारण केलेले अण्णा गायकवाड अहिल्यानगर हे पैलवान विजेते. यानंतरची कुस्ती लागेल चौऱ्याहत्तर किलो वजन गट रिपॅचेसची कुस्ती.